Hi friends, welcome to My Dvija. बाळ जर नुसतं एकाच ब्रेस्टने दूध पित असेल आणि दुसऱ्या ब्रेस्टने दूध पितच नसेल तर मग काय केलं पाहिजे? चला जाणून घेऊया. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, दोन्ही ब्रेस्टचे शेप आणि साईज ही नेहमी वेगळी असते. कोणत्याही लेडीच्या केसमध्ये दोन्ही ब्रेस्ट अगदी सेम साईजचे नसतात, which is natural. तो फरक अगदी छोटासा असतो. अम, कपडे जेव्हा घातलेले असतात तेव्हा इनफॅक्ट कळू पण नाही शकत, पण कधी जेव्हा तुम्ही मिररमध्ये उभे राहाल तेव्हा तुम्हाला कधी कधी असं जाणवू शकतं की नाही श्रेया, माझ्या ब्रेस्टची साईज अनइवन आहे, तर ते नॉर्मल आहे. दुसरं, there is something called as breast preference. Breast preference म्हणजे काय? कधी कधी असं होऊ शकतं की बाळ एका ब्रेस्टवरती खूप चांगलं पिते आणि दुसऱ्या ब्रेस्टवरती पितच नाही. बाळ एका ब्रेस्टवरती पिताना अखंड पितं आणि बाळ दुसऱ्या ब्रेस्टवरती पिताना एक पाच दहा मिनटं पितं, मग सोडतं, मग पितं, मग सोडतं. So this is also possible. या कन्सेप्टला आपण ब्रेस्ट प्रेफरन्स म्हणतो. म्हणजे बाळाचा एक प्रेफरन्स असतो आणि त्या प्रेफरन्सच्या हिशोबाने बाळ दूध पितो. सो त्याला पण तुम्ही लोक काही करू शकत नाही. पण जर तुमच्या डोक्यात आलं असेल की श्रेया, माझं बाळ फक्त एकाच ब्रेस्टने दूध पितं, तर हे चालतं का? पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, माझ्या स्टुडंट्समध्ये असे कित्येकही जण आहेत ज्यांनी जवळजवळ एक दीड वर्षापर्यंत फक्त एकाच ब्रेस्टने दूध पाजलं आहे, त्यामुळे त्यांनी काहीच प्रॉब्लेम होत नाही. पण तुम्हाला काही गोष्टी जाणवतील, जर तुमचं पिल्लू फक्त एकाच ब्रेस्टने दूध पित असेल तर दुसरं ब्रेस्ट एकदम कोमेजून जातं, छोटंसं होतं आणि ज्या ब्रेस्टने पिल्लू दूध पितं ते ब्रेस्ट मोठं होणार, दूध भरलं की, दूध पिलं की छोटं होणार, म्हणजे त्याच्यात साईज डिफरन्स तुम्हाला जाणवेल, वेरच एका ब्रेस्टमध्ये जाणवणारच नाही. हे खूप कॉमन आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर बाळ एकाच ब्रेस्टने पित असेल आणि बाळ तिथे छान पिते म्हणून तुम्ही तिथूनच देत असाल तर मग तुमच्या दुसऱ्या ब्रेस्टचा मिल्क सप्लाय ऑटोमॅटिकली कमी व्हायला लागतो. म्हणून तुम्हाला एक ट्रिक करायची गरज आहे. जर तुमच्या की कोणाचंही बाळ फक्त एकाच ब्रेस्टने पित असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, किंवा एका ब्रेस्टने दूध पिणं प्रिफर करत असेल तर आपल्याला काय करायचं माहिती आहे? आपल्याला दरवेळेस जेव्हा बाळ उपाशी आहे किंवा दूध मागतंय तेव्हा त्या ब्रेस्टने सुरुवात करायची आहे ज्या ब्रेस्टवरती बाळाला जास्त आवडत नाही. म्हणजे बाळ उपाशी म्हणून पिल्लू घेईल, एकदा त्याच्या लक्षात आलं की माझं आता थोडं पोट भरलं, आता मला त्या ब्रेस्टवर नाही थांबायचं, तेव्हा दुसऱ्या ब्रेस्टवरती घ्या. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण एका ब्रेस्टनी ॲट अ टाईम पाजतो. म्हणजे अकरा वाजता राईट, साडेबारा वाजता लेफ्ट, दोन वाजता राईट, साडेतीन वाजता लेफ्ट. हे पाजताना से तुमचं बाळ राईट साईडने खूप चांगलं पितं तर राईट साईडने कधी पाजाल तुम्ही? अकरा वाजता पाजाल, साडेबारा वाजता नाही पाजणार आहे तुम्ही अकराने, मग तुम्ही डायरेक्ट दोन वाजता पाजणार आहे. तर साडेबारा वाजता काय करायचं माहिती आहे का? दुसऱ्या ब्रेस्टमधून जिथून बाळ पित नाही आहे तिथून दूध काढायचं एक पंधरा वीस मिनटं आधी आणि ते काढलेलं दूध बाळाला पाजायचं, वाटी चमच्याने, बाटलीने नाही.
ते काढलेलं दूध तुम्ही एकदा बाळाला देऊन टाकलं, मग ते दिलेल्या दुधाला नंतर बाळ जर थोडंसं किरकिर करत असेल तर बाळ डावीकडून छान घेतंय की नाही, मग एक पाच मिनिटासाठी डावीकडे घेऊन टाका. मग थोडक्यात काय, एव्हरी ऑल्टरनेट फीड म्हणजे प्रत्येक दोन फीडच्या मधलं फीड तुम्हाला त्या ब्रेस्टमधून दूध काढावं लागणार आहे ज्या ब्रेस्ट पिल्लू तोंड लावत नाही. कारण प्रॉब्लेम काय आहे, पिल्लू तोंड लावत नाही म्हणजे लॅच होत नाही, लॅच होत नाही म्हणजे मिल्क सप्लाय कमी होईल, मिल्क सप्लाय कमी होऊन होऊन तो इतका कमी होतो की मग तिथून दूधच निघत नाही. सी, कधी कधी असंही होऊ शकतं की पिल्लूमध्ये आठ ते पंधरा दिवस एकाच ब्रेस्टने दूध पितं, याला आपण म्हणतो ब्रेस्ट स्ट्राईक. ब्रेस्ट स्ट्राईक ही कोणत्या एका ब्रेस्टवर असू शकते किंवा दोन्ही ब्रेस्टवरती असू शकते, त्याला आपण ब्रेस्ट फिडिंग स्ट्राईक असंही म्हणू शकतो. म्हणजे पिल्लू त्या काळात ब्रेस्टवरती येतच नाही. So it's a proper strike. Again हा खूप ट्रिकी सिनारिओ आहे, पण तो तुम्हाला माहिती असला पाहिजे. ब्रेस्ट स्ट्राईक ही आठ दिवस ते पंधरा दिवस राहते. ते कित्येक वेळा काय होतं की बाळ पितच नाही आहे, उजवीकडे घेतच नाही, माझं उजवीकडचं दूधच कमी झालं आहे, माझं उजवीकडे बाळ घेतच नाही, म्हणून आपण सारखं सारखं डायरेक्टली लेफ्टनेच द्यायचा प्रयत्न करतो, राईटनी एक्सप्रेस पण करत नाही, राईटनी देत पण नाही. त्याच्यामुळे आठ ते पंधरा दिवसानंतर जेव्हा पिल्लूचं ब्रेस्ट स्ट्राईक संपतं किंवा पिल्लू नॉर्मल फिडिंगला शिफ्ट होतं तेव्हा आपल्याकडे दूधच नाही आहे बाळाला ब्रेस्ट फिडिंग करण्यासाठी. हा जो एक गॅप आहे तो तुम्हाला इम्प्रूव्ह करायची खूप जास्त गरज आहे. म्हणून जर तुमचं पिल्लू एकाच ब्रेस्टनी पित असेल तर दुसऱ्या ब्रेस्टचा ब्रेस्ट मिल्क सप्लाय मेंटेन ठेवण्यासाठी पंपिंग करा. सो ते तुम्हाला खूप जास्त हेल्प करेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुमचं पिल्लू एकाच ब्रेस्टने पिणं प्रिफर करत असेल तर ब्रेस्ट फिडिंग एकाच ब्रेस्टने करा, दुसऱ्या ब्रेस्टवरून काढून वाटी चमच्याने द्या. तिसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही My Dvija चॅनलवरती भरपूर व्हिडिओज बघितले असतील जिथे आपण बोलतोय की खाण्यापिण्याच्या गोष्टीने डायरेक्टली दूध वाढतच नाही, त्यामुळे त्याची जास्त काळजी करू नका. चौथी महत्त्वाची गोष्ट, प्लीज स्ट्रेस घेऊ नका. तुम्ही जेवढा स्ट्रेस घ्याल की माझं बाळ एकाच साईडने पितंय, माझं बाळ एकाच साईडने पितंय, माझं बाळ दुसऱ्या साईडने पितच नाही आहे, तेवढं ते पिणं अजून कमी होणार आहे, म्हणून त्याची काळजी घ्यायची गरजच नाही. सो बाळ जर तुमचं एका साईडने दूध पित असेल तर it's absolutely normal, काळजी करू नका, पण दुसऱ्या साईडचा मिल्क सप्लाय थोडा मेंटेन करायचा प्रयत्न नक्कीच करा. Thank you so much all of you हा पर्टिक्युलर व्हिडिओ बघण्यासाठी. Have a great time, take care, bye bye.